नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपलं स्वागत. लोणावळा शहर व परिसरातील निराधार गरजू व्यक्तींना व त्यांच्या कुटुंबांना आधार फाउंडेशनच्या वतीने दरमहा धान्य व इतर दैनंदिन वापरातील वस्तूंचे वाटप करण्यात आले. आधार फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश पाठारे यांच्या संकल्पनेतून निराधार गरजू कुटुंबांना ही मदत दरमहा दिली जाते. ज्येष्ठ नागरिक संघ कार्यालयात हा कार्यक्रम संपन्न झाला. माजी मुख्याध्यापक रामचंद्र जोशी, उद्योजक सनी घुले, सामाजिक कार्यकर्ते विजय आखाडे, विशाल पाठारे, नरेश घोलप, सुबोध खंडेलवाल इत्यादी मान्यवरांच्या हस्ते निराधार गरजूंना हे वाटप करण्यात आले. प्रकाश पाठारे, पांडुरंग तिखे, किशोर पंड्या, भगवान घनवट, विठ्ठल जाधव, शशी खंडेलवाल, गोरख चौधरी, मृदुला पाटील, मनीषा भांगरे, रश्मी शिरसकर, संध्या गवले, शारदा अगरवाल, दत्ता लाड इत्यादी आधार फाउंडेशनचे सर्व सदस्य यावेळेस उपस्थित होते. कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.